काल या ठिकाणी माघारीचा दिवस होता. बऱ्याच प्रभागांमध्ये बिनविरोध निवडीचा कार्यक्रम देखील संपन्न झाला. नगराध्यक्षपदासाठी किशोरभाऊ भेगडे यांनी सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणून या ठिकाणी आपला फॉर्म या ठिकाणी ठेवलेला आहे. त्यानिमित्ताने आजची आज पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. त्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने उपस्थित सर्व पत्रकारांचं मी मनापासून स्वागत करतो. आज या ठिकाणी बऱ्याच प्रभागांमध्ये बिनविरोध निवडीचा कार्यक्रम संपन्न होत असताना निवडून बिनविरोध निवड ज्यांची झाली त्या सर्व नगर सदस्यांचा सन्माननीय किशोरभाऊ भेगडे यांच्या वतीने मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे जे टे जे या ठिकाणी नगर परिषद निवडणुकीसाठी उभे आहेत त्यांना देखील निवडणुकीसाठी शुभेच्छा देतो. यानंतर आपली सविस्तर भूमिका मांडण्यासाठी किशोरभाऊ भेगडे यांना विनंती करतो की आपण आपली सविस्तर भूमिका नगराध्यक्ष पदाच्या बाबतीत या ठिकाणी आपल्यासमोर सादर मांडावी. धन्यवाद.
गेल्या आठ वर्षापासनं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या नव्हत्या. गेले चार वर्ष तळेगाव दाभाडे नगर परिषदेवर प्रशासक कारभार करत होतो आणि आत्ता दोन हजार पंचवीसला आपण सर्वजण या तळेगाव दाभाडे नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी सामोरं जात आहोत. येत्या दोन डिसेंबर रोजी मतदान होत. प्रशासक आणि नगर नगरपालिकेचे जे नागरिक आहेत ह्यांचा महत्त्वाचा दुवा म्हणून त्यांना त्या ठिकाणी काम करायचे, नागरिकांचे प्रश्न त्या ठिकाणी मांडायचे, नागरिकांच्या प्रश्नांना न्याय देण्याची भूमिका करायची आहे. आणि निश्चितच सर्वजण निवडून आलेले त्या ठिकाणी हे काम करतील अशी तळेगावकरांच्या वतीनं अपेक्षा व्यक्त करतो. आज नगराध्यक्षपद हे अनेक वर्षानंतर तळेगावमध्ये खुल्या प्रवर्गात आलेलं आहे आणि ज्यावेळेस नगरपालिकेच्या माध्यमातून नागरिकांचे जे काही मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील यांच्या माध्यमातून जे प्रयत्न केले जातात, त्याच्या माध्यमातून जे प्रश्न सोडवले जातात त्याच्यातनं सर्वसामान्य नागरिकांची ही प्रश्न सुटले पाहिजेत अशी माफक अपेक्षा असते आणि त्यांचं.